हाय हॅलो सर्वांना नमस्कार. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे की जर आपण पावसाळ्यात कोणत्या रंगाच्या साड्या घातल्या तर आपला लुक छान दिसेल किंवा एकदम फ्रेश दिसेल, तेच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पावसाळा उत्साह आणि ताजेपणा आणतो, परंतु या दिवसामध्ये स्टायलिश दिसण्यासाठी कोणत्या रंगाचे किंवा कोणत्या पद्धतीचे कपडे घालावेत हे अनेकांना कळत नाही. जर तुम्ही पावसाळ्यात एखाद्या लग्न समारंभाला जात असाल आणि साडी नेसणार असाल तर पुढील रंगाचा वापर करू शकता. जे आता मी तुम्हाला पुढे रंग सांगणार आहे त्यातला कोणताही रंग तुम्ही घाला, त्यात तुम्ही फ्रेशच दिसणार आणि तुमचा लुकसुद्धा खूप छान दिसणार. चला तर मग व्हिडिओला लगेच सुरुवात करू. नंबर एक, लाल कलर. लाल कलर नेहमीच शक्ती आणि ऊर्जेचे प्रतीक आहे. पावसाळ्यात या रंगाचे एथनिक कपडे परिधान केल्यास तुम्ही फ्रेश दिसाल. लाल रंगाच्या साड्या, सूट किंवा कुर्त्या प्रत्येक प्रसंगी तुमचे सौंदर्य वाढवू शकतात. त्यामुळे लाल रंग हा पावसाळ्यात एक बेस्ट ऑप्शन आहे. आणि लाल रंगाच्या साडीमध्ये किंवा ड्रेसमध्ये तुम्ही सिंपल मेकअप जरी केला तरी तो उठून दिसतो आणि आपला लुक एकदम फ्रेश दिसतो. लाल रंगच हा एक असा आहे की तो आपण घातला की एकदमच लुक छान दिसतो आणि तो कलरच एकदम फ्रेश असल्यामुळे आपणसुद्धा त्यामुळे एकदम फ्रेश दिसतो. नंबर दोन, जांभळा. जांभळा हा शाही आणि आकर्षक रंग आहे. एथनिक तसेच वेस्टर्न अशा सर्व प्रकारच्या आउटफिट्समध्ये हा रंग छान दिसतो. जांभळ्या रंगाच्या एथनिक ड्रेसमध्ये तुम्ही खूप सुंदर दिसाल. हा रंग दिसायलासुद्धा खूप छान दिसतो आणि डोळ्याला बघायलासुद्धा खूप छान वाटतो. नंबर तीन, पिवळा. पिवळा रंग आनंदी आणि ऊर्जेचे प्रतीक आहे. हा रंग पावसाळ्यात तुम्हाला फ्रेश लुक देतो. तुम्ही कोणत्याही कार्यक्रमात पिवळा रंग रंगाचा ड्रेस, साडी किंवा अनारकली परिधान करू शकता. यामुळे तुमचा लुक एकदम सगळ्यांमध्ये उठून दिसेल आणि फ्रेशसुद्धा दिसेल. नंबर चार, केशरी. केशरी रंगही पावसाळ्यासाठी तुम्हाला फ्रेश लुक देतो. हा रंग उत्साहाचे प्रतीक आहे. तुम्ही कोणत्याही कार्यक्रमात केशरी रंगाचे कपडे घालू शकता किंवा केशरी रंगाचे एथनिक कपडे घालू शकता. हा रंग तुम्हाला सौंदर्याबरोबरच आत्मविश्वाससुद्धा वाढवतो. नंबर पाच, हिरवा. हिरवा रंग निसर्गाचे प्रतीक आहे आणि पावसाळ्यासाठी हा सर्वोत्तम रंग आहे. हा रंग केवळ डोळ्यांना शांत करत नाही तर तुम्हाला फ्रेश लुक देतो. ग्रीन सिल्क किंवा कॉटनची साडी, कुर्ती किंवा लेहंगा तुमचे सौंदर्य आणखीन वाढू शकतात. तसेच या ग्रीन कलरच्या साडीमध्ये जर तुम्ही सिंपल लुक तयार केला किंवा छान मेकअप केला तर कोणत्याही फंक्शनमध्ये तुम्ही ग्रीन कलरच्या साडीमध्ये, ड्रेसमध्ये उठूनच दिसणार.
नंबर सहा, निळा रंग. पावसाळ्यात निळा रंग खूप सुखदायक असतो. हा रंग शांतता आणि स्थिरतेचे प्रतीक आहे. हा रंग तुम्ही Sadi किंवा सूटसोबत ट्राय करू शकता. एकदम उठून दिसणारा हा रंग आहे आणि जर तुम्हाला छान लुक तयार करायचा असेल, सिंपल लुक तयार करायचा असेल तर हा रंग तुम्ही निवडू शकता. नंबर सात, गुलाबी रंग. गुलाबी रंग हा कोमलतेचे प्रतीक आहे. पावसाळ्यात हा रंग फ्रेश लुक देतो. डार्क गुलाबी असो वा लाईट गुलाबी, प्रत्येक रंग हा आकर्षकच लुक देतो. तर हे होते पावसाळ्यात ट्राय करण्याचे काही कलर. हे कलर जर तुम्ही एखाद्या फंक्शनला, कार्यक्रमात पावसाळ्यामध्ये जर ट्राय केले तर तुम्ही सगळ्यांमध्ये उठून दिसणार आणि तुमचा लुक एकदम फ्रेश दिसणार. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनेलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही करा.